आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक तर दुसरी अत्यंत महत्त्वाची अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील नागरिकांच्या सोयीसाठी राज्य व केंद्र सरकारकडून काही नवीन योजना सुरू केल्या जातात, तर काही जुन्या योजनांमध्ये सुधारणा करून त्यात बदल केला जातो. अशातच रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आता रेशन कार्ड धारकांना रेशनचे धान्य घेण्याकरिता रेशन दुकानांसमोर लांबच्या लांब रांगेत ताटकळत उभे राहण्याची गरज नाही व तसेच कमी जास्त रेशन मिळाल्याचे अनेक ग्राहकांच्या तक्रारी देखील आता कमी होणार आहेत. आतापर्यंत आपण विविध बँकांच्या ATM मधून पैसे काढले असतील, पण आता ATM मधून शिधापत्रिका धारकांना रेशनचे धान्य देखील काढता येणार आहे. देशातील पहिले grain ATM Gurugram मध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरू देखील करण्यात आलेले आहे. त्यातच ATM मधून धान्य काढण्याची योजना आता उत्तराखंड सरकार देखील सुरू करणार आहे. या नवीन उपक्रमांतर्गत grain ATM बसवण्यात येणार, म्हणजेच शिधापत्रिका धारकांना ATMच्या मदतीने अवघ्या 5 मिनिटात धान्य काढू शकतील. हरियाणामधील गुरुग्राम येथे देशातील पहिले धान्य ATM सुरू करण्यात आले. त्यातून पैशांऐवजी रेशन धान्य काढता येते. या धान्य ATMचा सर्वात मोठा फायदा म्हणजे रेशन कार्ड धारकांची कमी रेशन मिळाले, रेशन वेळेवर मिळत नाही या तक्रारी देखील कमी होणार आहेत. हे एक स्वयंचलित म्हणजे ऑटोमॅटिक मशीन आहे, जे की बँकेच्या ATM प्रमाणे काम करते. संयुक्त राष्ट्र संघाच्या वर्ल्ड फूड प्रोग्राम अंतर्गत स्थापित केलेल्या यंत्राला ऑटोमेटेड मल्टी कमोडिटी म्हणजे धान्य वितरण मशीन असे म्हणतात. टच स्क्रीनची सुविधा असलेले हे बायोमेट्रिक ATM machine आहे. यात शिधापत्रिका धारकांनी आधार कार्ड किंवा रेशन कार्डचा क्रमांक टाकला की रेशनचे धान्य आपोआप बाहेर येईल. मीडिया रिपोर्टनुसार अन्न व पुरवठा विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की या ATM मशीनमुळे धान्यात कोणत्याही प्रकारची भेसळ किंवा कार्डधारकांना धान्य कमी मिळणार नाही आणि त्यासोबतच भ्रष्टाचाराला देखील आळा बसेल. त्यामुळे रेशन कार्ड धारकांना कमी वेळात व योग्य दरामध्ये चांगले रेशन धान्य पुरवले जाईल. या नवीन धान्य ATM machine मधून सध्या गहू, तांदूळ आणि बाजरी असे 3 प्रकारचे धान्य वाटप करता येणार आहे. महत्त्वाचे म्हणजे येत्या काही दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने देशभरात अशी धान्य ATM सुरू करण्याचा सरकारचा विचार आहे. आता रेशन कार्ड धारकांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी पाहूया. नवीन नियमांतर्गत आता रेशन कार्ड मध्ये नाव असलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची KYC प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधितांना रेशन धान्याचा व इतर सरकारी सुविधांचा लाभ मिळणार नाही असे पुरवठा विभागाकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे आता प्रत्येक रेशन कार्ड धारकाला केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. केवायसी केल्यामुळे खोट्या बोगस धान्य वाटपास आळा बसेल असे सरकारचे म्हणणे आहे. महत्वाचे म्हणजे सरकारने रेशन कार्ड ekyc बाबत नवीन आदेश जारी केला आहे. जर का रेशन कार्ड धारकांनी ekyc प्रक्रिया पूर्ण केली नाही आणि अधिकाऱ्यांना तपासणीत काही चुका म्हणजे काही त्रुटी आढळून आल्या तर त्याचे नाव रेशन कार्डतून हटवले जाईल, म्हणजे त्यांचे नाव वगळण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे ज्या ज्या रेशन कार्ड धारकांनी अद्याप देखील केवायसी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर केवायसी करून घ्यावी. सरकारकडून सिद्धापत्रिका ekyc करण्यासाठी शेवटची तारीख आता सोमवार 31 मार्च 2025 पर्यंत देण्यात आली आहे. स्थलांतरित कुटुंबांनी देखील ते राहत असलेल्या क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानात जाऊन ekyc प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. न्यायालय तसेच केंद्र सरकारने राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील सर्व लाभार्थ्यांची ekyc पडताळणी करण्याच्या सूचना यापूर्वीच राज्य सरकारला दिल्या आहेत. त्यानुसार राज्यातील सर्व रेशन धान्य दुकानांवर ekyc मोहीम हाती घेऊन ही कार्यवाही तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना क्षेत्रीय कार्यालयांना दिल्या आहेत. यापूर्वी अनेकदा मुदतवाढ दिली होती, आता 31 मार्च ही अंतिम मुदत दिली आहे. त्यानुसार राज्य सरकारने या संदर्भात कार्यवाही करण्यासाठी सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना प्रत्येक आठवड्याला प्रलंबित ekyc पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.